Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील श्रीभुवन येथील अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सिकलसेल तपासणी पथकानं विद्यार्थ्यांची तपासणी केली. बारा ते सोळा वयोगटातील एकूण शहाऐंशी विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यामध्ये चार विद्यार्थ्यांना सिकलसेल पॉझिटिव्ह आढळले असं नमूद करण्यात आलंय. सदर तपासणीचं आयोजन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपासणीत डॉक्टर मिताली जाधव, डॉक्टर मेघा पारके, डॉक्टर कीर्ती परदेशी, शुभम पगारे, विस्तार आरोग्य अधिकारी शुभम बैरागी, आरोग्य पर्यवेक्षक अभिजित कोशिरे आणि सिकलसेल कार्यक्रम सहाय्यक अहिरे यांचा सहभाग होता. यावेळी शाळेतील प्राचार्य एकनाथ गावित, मुख्याध्यापक एस ठाकरे तसेच इतर शिक्षक व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या आरोग्य तपासणी मोहिमेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सिकल सेल वाणिज्यिक बाबींबाबत जागरूकता निर्माण केली गेली. सिकल सेल ही एक अनुवांशिक रोग आहे, ज्यामुळे रक्तातील लाल पेशी गोल आकाराच्या ऐवजी सिकल आकाराच्या तयार होतात, ज्यामुळे रक्ताभिसरणातील अडचणी निर्माण होतात. यामुळे भविष्यात अनेक आरोग्य समस्यांना सामोरं जावं लागतं. शाळेतील विद्यार्थ्यांची तपासणी करून त्यांची आरोग्य स्थिती तपासली गेली आणि आवश्यक उपचार सुरू करण्यासाठी योग्य शिफारशी करण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेणारी ही मोहीम महत्त्वाची ठरलेली आहे. सदर मोहीम पुढील काळात इतर शाळांमध्ये देखील राबवण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.